शिवसेना शिंदे गटाच्या शिवशक्ती वाहतूक सेना व शिवशक्ती जनरल कामगार सेनेच्या लातूर जिल्हा प्रमुखपदी धनराज भोसले यांची निवड. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे लोकप्रिय प्रमुख नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब व विद्यमान खासदार माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली अतिशय दमदारपणे वाटचाल करीत असलेल्या शिवसेनेच्या आदेशाने चालणाऱ्या शिवशक्ती वाहतूक सेना व शिवशक्ती जनरल कामगार सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अलीभाई व राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय अशफाकभाई शहा तसेच महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय सुनील मदनुरे पाटील यांच्या व पक्षाच्या वरिष्ठ नेत्याच्या आदेशाने लातूर जिल्ह्यात उल्लेखनीय सामाजिक कार्य करणारा व लातूर परिसरातील विविध जाती धर्मातील गोरगरिबांना शासकीय न्याय हक्क मिळवून देण्यासाठी धडपड करणारा एक नवतरुण म्हणजेच साहित्यिक तथा पत्रकार श्री धनराजजी भोसले यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना लातूर जिल्ह्याच्या शिवशक्ती वाहतूक सेना व शिवशक्ती जनरल कामगार सेनेच्या लातूर जिल्हा प्रमुखपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. त्यांना या नवीन वर्षाच्या यांच्या या कार्याला बळ देण्यासाठी व माननीय शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केलेल्या धनराज भोसले यांना जिल्हास्तरावर संधी देऊन त्यांचा योग्य तो सन्मान राखण्यात आला. त्यांच्या या निवडीबद्दल लातूर जिल्ह्यातून व परिसरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. यावेळी अशोक पांडलवार तसेच देवराव बिरादार, विश्वप्रताप भोसले आदी शिवसैनिक व इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.